तर आज आपण शाळा किंवा ऑफिसच्या डब्यासाठी अगदी झटपट होणारी फरसबीची सुकी भाजी बघणार आहोत. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फरसबीची सुकी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण पाव किलो प्रमाणात ताजी फरसबी बाजारातून आणलेली आहे. बाजारातून जेव्हा ही फरसबी निवडताना तशी ही छान भरीव आणि टवटवी शेंगा तुम्हाला निवडून घ्यायचं आहे आणि बाजारातून आणल्यानंतर पटकन भाजी करायची, ती सुकू द्यायची नाही, म्हणजे भाजी चवीला अगदी छान लागते. नळाखाली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर थोडंसं कापडाने पुसून घेतलेलं आहे. फरसबीच्या भाजीला बऱ्यापैकी शिरा असतात, तर शेंगांच्या दोन्ही साईडला जितक्या शिरा निघतील तितक्या तितक्या शिरा आपल्याला अशा काढून टाकायचं आहे, नाहीतर भाजी खाताना थोडीशी कचकच लागू शकते. तर जितकं निघेल तसं तसं आपण थोडं थोडं काढून घेतलेलं आहे. दोन्हीकडेच्या शिरा काढून झाल्यानंतर आवडीप्रमाणे तुम्हाला ही चिरून घ्यायची आहे. असं हे एका वेळेस भरपूर शेंगा तुम्हाला चिरून घेता येतात. आता शेंगा जर तुम्ही अशा थोड्याशा मोठ्या मोठ्या चिरला की भाजी तुमची अजिबात चिकट होणार नाही, मस्त सुटसुटीत तयार होईल. अगदीच बारीक जर चिरून घेत असाल तरी करू शकता, पण थोडीशी भाजी चिकट होण्याची शक्यता असते. तर अशी ही आपण थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये अशी ही लांब लांब आपण गवारीप्रमाणे ह्या शेंगा चांगल्या चिरून घेतलेल्या आहेत. पाव किलो फरसबीसाठी इथे आपण दोन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात कच्च्या बटाट्यांची सालं काढून घेतली आहे. तुम्हाला जर फक्त फरसबीची भाजी करायची असेल तर बटाटा अजिबात घालण्याची गरज लागत नाही, पण बटाटा घालून अशी ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. बटाट्यांच्या फोडी फार जास्त मोठ्या मोठ्या न करता अशा या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये आपण बुडत ठेवलेला आहे. इतक्या प्रमाणात भाजी साधारणतः एक 3 ते 4 जणांच्या डब्यासाठी अगदी व्यवस्थित पुरते. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी यामध्ये छान फुलू देणार आहोत. मोहरी छान फुलली की अगदी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. एक 10 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही ठेचून सुद्धा वापरू शकता, पण लसूण शक्यतो ताजाच आपल्याला इथे वापरायचा आहे, म्हणजे असा छान फ्लेवर आणि लसुणी फ्लेवरची तुमची ही भाजी तयार होईल. लसूण आपल्याला थोड्याशा बदामी रंगावर अगदी मध्यम आचेवर छान परतून घ्यायचा आहे, मात्र रंग खूप जास्त बदलायचा नाही. या स्टेजला एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीच पण थोड्याशा मोठ्या फोडींमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला मिनिटभर चांगला लालसर गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. भाज्यांसाठी कांदा खूप जास्त परतायचा नाही, नाहीतर भाजी तुमची कडू होऊ शकते. चिमूटभर हिंग घातलेला आहे, छान एकजीव करून घेतलेला आहे. आणि या स्टेजला आपण जो बटाटा चिरून घेतलेला होता ना, पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि बटाटा घातलेला आहे.
भाजीला पुरेल इतकं सगळं चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. फरसबीच्या भाजीसाठी बटाटा असा थोडासा परतून घेतला फोडणीमध्ये की भाजीला अगदी छान चव येते. बटाटा अजिबात पानचट किंवा बेचव लागत नाही, म्हणून थोडासा असा म्हणजे 2 मिनटं थोड्याशा लालसर रंगावर आपण परतून घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर. आता या स्टेजला यामध्ये फरसबीच्या चिरून घेतलेल्या शेंगासुद्धा घालणार आहोत. फरसबीच्या शेंगासुद्धा साधारणतः एक 3 ते 4 मिनटं रंग हलकासा बदलेपर्यंत मस्त चटचटेपर्यंत आपण या छान परतून घेणार आहोत. फरसबीची भाजी बनवताना असा बटाटा आणि फरसबी अशी छान रंगावर परतून घेतली की भाजीत चवीला अगदी छान लागते, ती अजिबात पानचट किंवा थोडीशी तुरट लागत नाही. तर रंग तुम्ही बघू शकता, सुरुवातीच्या रंगापेक्षा थोडासा इथे फिकट रंग किंवा पोपटी रंगावर आपण ही भाजी छान परतून घेतलेली आहे. म्हणजे साधारणतः एक 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत ही भाजी छान आपण परतून घेतलेली आहे. फरसबी बटाटा छान परतून घेतलेला आहे. आता झाकण लावायचे आणि मध्यम आचेवर साधारणतः 5-6 मिनटं भाजी आपल्याला झाकण लावून वाफवून घ्यायची आहे. बघू शकता साधारणतः 5-6 मिनटं फक्त वाफेवर आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त रंगसुद्धा बदललेला आहे आणि छान सॉफ्ट भाजी तुमची शिजलेली सुद्धा आहे. हवं असेल तर बटाटा असा थोडासा दाबून बघायचा आहे, अगदी सॉफ्ट मस्त शिजलेला आहे आणि फरसबी सुद्धा अगदी मऊसूत अशी झालेली आहे. म्हणजे इतकी भाजी शिजायला साधारणतः एक 5-6 मिनटं मध्यम आचेवर लागू शकतात. भाजी अशी संपूर्ण शिजल्यानंतर इथे आपण एक छोटा मध्यम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो अगदी शेवटी घातला की भाजीला चव अगदी छान येते. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा साठवणीचं तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेणार आहोत. जर आवडत असेल तर अर्धा चमचा चाट मसाला जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. आणि सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा छान हे मसाले भाजीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. असं रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. असं छान एकजीव केलं की पुन्हा याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः 2 मिनिटं आपण याला छान वाफवून घेतलेलं आहे. तर या फरसबी बटाट्याच्या भाजीमध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता आपण भाजी तयार केल्यामुळे जरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डब्यासाठी भाजी बनवताय तर दिवसभर जरी म्हणाल तरी अजिबात ही भाजी तुमची खराब होणार नाही, कारण फक्त आपण ही भाजी वाफेवर तयार केलेली आहे. अगदी मस्त अप्रतिम चवीची ही फरसबी बटाट्याची भाजी डब्यासाठी तयार झालेली आहे. तर नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची ही रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.